हॅलो.
हॅलो.
अरे प्रज्वल, ह्या विष्णू काकाजीच्या वावराजवळ होता. ह्या तुझ्या बांध्या वावाच्या आहेत तर वाहू का?
अगं वाहून टाक, वाहून टाक, नाहीतरी मला नाही का ट्रॅक्टर नेऊन बांध्या वायनेच होत्या. बरा झाला गेला असता तू.
हा तर बरं, ठीक आहे ठीक आहे, वाहून टाकतो.
हो, एवढ्याही बांध्या वाहून टाक जो. मी येतो मग, मला का काम आहे थोडंसं. तिकडच्या पूर्ण झालं ना वाहून?
पूर्णच झाला भाऊ तो अटण.
पुऱ्याच झाल्या का? या वर्षीचा वायत मला पुरा आवडला विकी भाऊ.
हा हा.
किती सुंदर बांध्या फोडलास का, एक नंबर वायत केलास.
भाऊ, हा सुंदर करासाठी दोन तीन नांगर द्यावा लागले.
दोन तीन नांगर दिलास?
हो, तेव्हा सुंदर झाला.
अरे तर कोणा सांगलं तुला दोन तीन नांगर देवाला?
अरे सिंगल नांगर दिलो असतो ते एका धडाच्या वाईट नाही का दिसत.
अरे तर नव्हता दिसत तर नव्हता दिसत. मी का म्हणलो का वायतेच म्हणलं तर ब- बरोबर बरोबर वायने आपल्याला विषय मोकळा. आता आता दोन तीन नांगर दिलास, रोवण्याच्या वेळेस दोन तीन देईन म्हणजे मला परवडल का मग? तर मला घडभर सिंगल सिंगल मारणे होता ना.
तर
मी दोन तीन नांगर दे म्हणलो का तुला?
अरे नाही म्हणलास पण राजा, पण चांगला नव्हता दिसत मला तर म्हणून वाहून टाकलो.
आता हा तुझा चुकला नाही का अति शहाणपणा? आलास मला विचारलास भाऊ तुझ्या बांध्या वावकान दिला दोन तीन नांगर देऊन दे- दिलास तर याचा आता खर्च केवढा पडला? किती तास झालं तुझे सांग का?
चार तास झाले.
अं, माझ्या टोंगऱ्याला सांग आता, तुझ्या तीन तासाचा पैसा भेटणार नाही, एक तासाचा पैसा भेटल तो सिंगल नांगरटी म्हणून. झाला विषय मोकळा, गेलो तो तीन तास. म्हणजे कायच्या बाई करशील का तू?
असा काय करतेस का?
हा?
असा काय ऊन करून राहिल्या?
असा काउंट करून राहिलं तर बापा मी तुला म्हणलो का? मलाही पैसा लागते ना, मी गरीब माणूस आहो. दोन तीन शेडा लागतो का होते त्याच्यामध्ये फक्त ते मला जमा नाही. तू गेलं तीन तासाचा पैसा कायच्या बाई आपला नाही नाही भाऊ, तू ट्रॅक्टरने सकाळी त्या घरी पैसा आणून देईन, विषय मोकळा.
अगा भाई, मला चार तासाचे पैसे पाहिजेत, मी एका तासाचे पैसे घेत नाही.
द- the- the- या काही नाही भेटत, जा मग.
अचानक करू नका.
तर या काही नाही भेटत मग उगी चुचुली दस.